ताईला घ्या, ताईला घ्या, आजीला घ्या.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, गो माता की. इन्कलाब इन्कलाब इन्कलाब. अजय पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजय पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजय पाटील के सम्मान में, अजय पाटील के सम्मान में.
हम सब मैदान में.
प्रशासनाला आमचं सांगणे, तुम्ही तरी
नाही, म्हणून तुमची वाढली म्हणून आहे.
पुरस्कार आहे. हे हद्दपार म्हणजे हा गुन्हा नाही, हा पुरस्कार आहे. काळजी करू नका तुम्ही.
नमस्कार, आपण आले आहे वैजापूर तालुक्यामध्ये. आपण जाणून घेऊ जे हिंदवी जैन क्रांतीचे संस्थापक अजय पाटील साळुंके यांना जे हद्दीपारीची चार जिल्ह्यातून र- स- जी नोटीस निघाली, तर या संदर्भात अ, प्रशांत पाटील बोथरा हे आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात. आपण जाणून घेणार आहोत ते या अजय पाटलाकरता आज लोणी खुर्द इथं त्यांनी रस्ता रोकोला जी भेट दिली, तर या संदर्भात प्रशांत पाटील बोथरा यांची काय प्रतिक्रिया आहे? पहिला आपला परिचय.
मी प्रशांत इंदरचंद बोथरा, राहणार वैजापूर. मला फक्त पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करायची आहे का त्यांच्यावर आतापर्यंत जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते सामाजिक कामाचे झालेले आहे. त्यांनी कोणाचा हात तोडलं किंवा कोणावर काही चुकीचा आरोप केला का अशामुळे झालेला नाही, काही बांधावरचं भांडण नाही. त्यांनी सामान्य लोकांसाठी केलेले जे आंदोलन आहे त्याचे गुन्हे. तर जर सामान्य लोकांसाठी जर काम करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हे दाखल होत असेल तर या भारतात आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते ज्यांच्यावर असे अनेक प्रकारचे गुन्हे आहे, मग तुम्ही सगळ्यांना हद्दपारीची नोटीस काढा. मग अजय पाटीलनी प्रत्येक आमदार खासदार जेवढे पण असेल त्यांच्या सगळ्यांवर नाही का तुम्ही हद्दपारीची नोटीस काढा, आम्ही त्याला समर्थन करू. आणि जर तुम्ही हे करत नसाल तर अजय पाटलावर केलेले हे जे काय नाही का तुम्ही चुकीचे हद्दपारी नोटीस काढलेली आहे ही तुम्ही रद्द लवकरात लवकर करा, अन्यथा याला आम्ही जन आंदोलनामध्ये उभं करून आम्ही याचं मोठं उद्रेक होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, हे नोटीसला स्टे मिळणार म्हणजे मिळणार म्हणजे मिळणार. धन्यवाद.
कायम त्यांच्या खांद्याला खांद्याला र- चंद्रशेखर पाटील यांची काय प्रतिक्रिया बा या तुमच्या अजय पाटील साळुंके कायम तुम्ही त्यांच्या सतत राहता, तर जे नोटीस निघली या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
नोटीस आत्ताच प्रशांत सरांनी खुलासा केला की त्यांच्याकडं कुठले खंडणीचे किंवा अवैध धंद्याचे असे कुठले गुन्हे नाही. जे काही ते गुन्हे झालेले ते समाज हितासाठी काम करत असताना, समाजाला कुठं न्याय देत असताना चांगलं काम केल्यानं जर असं गुन्हे जर दाखल होत असेल तर चांगलं काम करण्यासाठी कोणी पुढे येणार नाही आणि त्यांना त्यांना यातून निर्दोष मुक्तता होणारच आहे. कारण गोमाताचं रक्षण केलेलं आहे. अध्यात्म असेल परमार्थामध्ये गाईला सर्वात महत्त्व दिलेलं आहे आणि जो गाईची आणि माईची सेवा करतो त्याच्यावर कुठल्याही प्रकारची वेळ येणार नाही. भगवंत या गोष्टीला निश्चित साथ देईन आणि त्यांच्यावरलं हे संकट लवकरच टळेल असं मला तरी दिसतंय.
अजय पाटील साळुंके कबा ये- यांच्या पत्नी कबा कायम आंदोलन असतील, रस्ता रोको असतील का अनेक उपोषण असतील तर बा ते कायम खांद्याला खांदा साथ देणार आहे. तर अर्चना पाटील आपल्यासोबत लाईनवर जोडल्या, त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
ताई अर्चना ताई.
ताई ताई.
स- अं, गेल्या स- म्हणजे स- वयाच्या सतराव्या वर्षापासून अजय पाटील हे समाज कार्य करतात. मराठा आरक्षण असेल, शेतकरी प्रश्न असेल, गोहत्या बंदी असेल, असे अनेक जे प्रश्न आहे, समाज हिताचे प्रश्न जे आहे त्याच्यासाठी ते वयाच्या सतराव्या वर्षापासून लढत आलेले आहे. आणि सतराव्या वर्षापासून लढत असताना आज त्यांना अ, चार जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेले आहे. नाशिक, जालना, संभाजीनगर आणि अहिल्यानगर या चार जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेलं आहे. आणि त्या अ, हद्दपार करण्यामागचं एकच कारण की त्यांनी जे अ, कार्य केलेलं आहे, आणि महिन्या दीड महिन्यापासून जे गोतस्करी चाल चालते त्या गाड्या पकडून त्यांनी जे अ, गो स- संरक्षण केलेलं आहे आणि त्याच्यामुळे अ, जे संबंधित अ, ते संबंधित अ, राजकीय अधिकार राजकीय लोक आहेत त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत, त्यांचे दुकानदारे बंद झालेले आहे, त्यांचे कुठेतरी अ, म, हे खंड खच्ची म्हणजे त्यांच्या खंडण्या बंद होत आहे, म्हणून त्यांनी हे कुठले कुठेतरी सुडापोटी म्हणा हेतू पुरस्कार केलेला आहे. आणि त्यांना जर वाटत असेल की अ- अजय पाटलांना चार जिल्ह्यातून हद्दपार केल्याच्या नंतर हे सर्व बंद पडेल, परंतु मी त्यांना या ठिकाणाहून इशारा देऊ इच्छिते की वि- महापुरुषांचे विचार हे कधीच संपत नसतात. विचार जरी अ, माणूस जरी संपला परंतु विचार हे संपत नसतात. आणि तु- तुम्ही त्यांना इथून जरी हद्दपार केलं परंतु जनतेच्या मनातून तुम्ही हद्दपार त्यांना करू शकत नाही. आणि ते अ, इथून बाहेर गेल्याच्या नंतर सुद्धा अ, त्यांच्या विच- रक्तामध्ये वि- जे विचार आहे, छत्रपतींचे धमन्यांमध्ये जे विचार आहेत ते त्या विचारांना घेऊन कुठेही गेले तरी क्रांती करू शकतात. परंतु ज- अश- असं कार्य असणाऱ्या माणसांना तुम्ही हद्दपार करतात हे कुठेतरी लाजिरवाणं आहे, शोकांतिका आहे. आणि गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत हिंदुत्ववादी सरकार आहे. हि- अ, मग तुमचं हिंदुत्व फक्त तुमच्या राजकीय पोळ्या भाजण्यापुरतं आहे का? तुमचा स्वार्थ स्वार्थपुरता आहे का? तर मग तुमचं तुम्ही ज्यावेळेस हिंदुत्ववादी माणसं कामं करतात, ग्राउंडवर लढतात, त्यावेळेस तुमचं हिंदुत्व कुठे जातं? त्यावेळेस तुम्ही काय करतात? त्यावेळेस तुम्ही मात्र राजकीय पुढारी जे असतील ते मात्र तुमच्या तुम्ही बिळात बिळात घुसून बसतात. ज्यावेळेस अशा माणसावर हद्दपारीचे आणि शासन प- प्रशासनापेक्षा शासन हे मोठं आहे, तेव्हा हिंदुत्ववादी काम करणाऱ्या, हिंदू धर्माचं रक्षण करणाऱ्या, गोमातेचं रक्षण करणाऱ्या माणसावर हद्दपारीची नोटीस निघतेच कशी, हा माझा प्रश्न आहे.
यानंतर या- यानंतर नाही का का बा त्यांच्या त्यांच्या आईची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
ते काय बुवा आता काय बोलावं?
नाही, तुमच्या ज्या मुलांना बा ते आपली हद्दीपारीची नोटीस या संदर्भात आपली काय काय म्हणणं आहे?
म्हणलं आमच्या भाऊला हद्दीपारीचं नोटीस आलं, आमच्या भाऊला देशाचं काम केलं, मग आमच्या भाऊला काय हद्दीपारीचं नोटीस आलं? हा, आमच्या भाऊला दिडे दिडे आंदोलन केले, उपोषण केले, हे काय टाइम आला आमच्या भाऊला?
आणि तुम्हाला सांगते, माझा भाऊ निम्या रातची येऊ द्या गाड्या, कोणाचा फोन जरी आला माझा भाऊ हजार होतो. मी म्हणते भाऊ लई रात्र आहे, बाई माझी काळजी करू नको, मला काटा सुद्धा मोडणार नाही. भाऊला चार एक पाच एकर जमीन विकली, वडिलाच्या माझ्या नावावर होती. वडील कुरकुर करायला लागले, मी म्हणलं कुरकुर करू नका, जमीन आपल्याला भेटेल पण लोक आपल्याला भेटणार नाही, झाडं भेटल पण लोक भेटणार नाही. अशी आमची इच्छा आहे. आमच्या भाऊचे नोटीस आलं ते वापस जावा, आमची एवढी इच्छा आहे.
अ- अजय पाटील साळुंके त्यांच्या मुलांची काय प्रतिक्रिया आहे का बा जे तुझ्या पप्पांना जे ह- हद्दपारीची नोटीस निघली तर या संदर्भात?
वापस जावा.
माझे पप्पा कुटुंबापेक्षा जास्त समाजाला वेळ देतात. त्या ते समाजाचं कार्य करतात. त्यांना हद्दपारची नोटीस का आली?
वाकला गावचे डॉक्टर साहेब आपल्या सोबत लाईनवर जोडले आहे. डॉक्टर साहेबांची काय प्रतिक्रिया आहे का बा जे अजय पाटलांच्या हद्दपारीची नोटीस निघली तर या संदर्भात डॉक्टर पाटील आपलं काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
खरं तर वैयक्तिक मत मांडण्या अगोदर या ठिकाणी मी कॅमेरामन यांना विनंती करेल की माझ्या बाजूला जे काही अजय पाटलाचे जे काही दोन चिरंजीव आहेत यांच्यावर आपण थोडासा फोकस करावा. त्यांची आई या ठिकाणी आहे. या संपूर्ण लोकचळवळीच्या माध्यमातून अजय पाटलाला खांद्याशी खांदा देऊन त्यांच्या ज्या काही अर्धांगिनी आहे रणरागिणी अर्चनाताई साळुंके ह्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे दोन, एक मुलगा एक मुलगी ही या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्यावर आपण जर फोकस केला तर त्यांचं भावनिक जे काही भाऊ झालेले ते आपण पाहू शकता. खरं तर या सर्व कुटुंबाच्या रक्तातच एक आग म्हणता येईल लोकचळवळीची, एक महापुरुषांचा विचार त्यांच्या रक्तारक्तात भिनलेला आहे. कारण त्यांच्या मुलाची प्रतिक्रिया आपण आता बघितली असेल की त्याचे जे वडील आहेत हे स्वतःच्या कुटुंबापेक्षा समाजाला किंवा जे काही वंचित घटक आहे, अडीअडचणीत सापडलेला जो काही घटक आहे, मग शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, यांच्या सगळ्यांच्या अडीअडचणीत दिवस रात्रीची पर्वा न करता त्या ठिकाणी कुठल्याही वेळेला धावून जाणारं हे त्यांच्या वडिलांचं व्यक्तिमत्व हे त्यांनी सांगितलं. म्हणजे बघा त्याचं वय किती आहे पण तरी त्याच्या मनात, त्याच्या विचारात त्याच्या वडिलांचा जो काही विचाराचा वारसा आहे हा आपल्याला दिसतोय. अजय पाटलांवर जवळपास सत्तेचाळीस गुन्हे दाखल आहेत. या सर्व सत्तेचाळीस जे गुन्हे आहेत हे सर्व कोणत्या माध्यमातून दाखल झालेले आहेत तर ते रास्ता रोकोच्या माध्यमातून असतील, त्यानंतर निदर्शनाच्या माध्यमातून असतील, जलसमाधी आंदोलनाच्या माध्यमातून असतील, आमरण उपोषणाच्या माध्यमातून असतील. आणि या सर्वांचा परिपाक म्हणजे सत्तेचाळीस गुन्हे ज्या आंदोलनांचा सगळ्यात जास्त त्रास झाला असेल तो प्रशासनाला, मग ते पोलीस प्रशासन असेल, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती कार्यालय असेल किंवा मग वेगवेगळ्या जे काही पक्षाचे प्रतिनिधी आहेत या वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी असेल, या सगळ्यांना त्यांच्या आंदोलनाचा त्रास झाला. आणि मला असं वाटतं की त्याच त्रासाचा परिपाक म्हणजे अजय पाटलांवर निघालेली चार जिल्ह्यातून हद्दपारीची नोटीस आहे. खरं तर हद्दपार कुणाला करावं या ठिकाणी कायदा सांगतो की ज्या व्यक्तीचा आपल्या आजूबाजूच्या राहणाऱ्या परिसरातील लोकांना शारीरिक मानसिक त्रास असेल, आर्थिक त्रास असेल, त्यांचं जीवन जगणं त्यांना मुश्किल झालेलं असेल, मग जो माणूस कुठेतरी दोन नंबरचे धंदे करत असेल, कुठेतरी खंडणीखोरी करीत असेल आणि त्यावेळेस त्या माध्यमातून झालेले जे काही गुन्हे असतात, नोंद झालेले गुन्हे आणि त्याचा परिपाक म्हणजे हद्दपारीत होतो. परंतु लोक चळवळीत काम करत असताना, लोकांच्या साठी काम करत असताना जर प्रशासनानं या ठिकाणी हेतू पुरस्कार किंवा कुठेतरी एक आकसबुद्धी ठेवून जर अजय पाटील साळुंके यांच्यावर जर ही हद्दपारीची कारवाई केली असेल तर तिचा एक हजार एक टक्के या ठिकाणी आम्ही सर्वजण तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून जर तीनशे दोन असलेला जो काही सिद्ध झालेला जो काही आरोपी असतो त्याला जर तुम्ही दया याचना देऊ शकता, त्याचा जर मानवतेच्या दृष्टिकोनानं विचार करू शकता, तर लोक चळवळ जिवंत ठेवण्यासाठी लोकांच्यासाठी जो काही व्यक्ती आंदोलन करतो आणि तेही स्वतःच्या वडिलोपार्जित बापदाद्यांची चार एकर पाच एकर जमीन विकून, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की घर जा घर जाळून कोळशाचा धंदा करणारा हा व्यक्ती अजय पाटील साळुंके. आणि म्हणून या हद्दपारीचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून प्रशासनाला आणि शासनाला या ठिकाणी विनंती करतो की आपण याचा सारासार विचार करून, कारण अजय पाटलांना दोन लहान लहान मुलं, त्यांचे वृद्ध आई वडील आणि त्यांच्या अर्धांगिनी, या कुटुंबाचा पुढचा उदरनिर्वाह कसा असेल? कारण जर अजय पाटलांनी या अगोदर या लोक चळवळीतून जर कुठे पैसा कमावला असता, लाखोंची करोडोंची माया त्यांनी जमा केलेली असती आणि त्यावेळेस माझ्यासारख्यालाही वाटलं असतं की अजय पाटील एक वर्षभर बाहेर राहिले तरी त्यांच्या कुटुंबावर त्याचा काही विपरीत परिणाम होणार नाही. परंतु घर जाळून कोळशाचा धंदा करणारा हे व्यक्तिमत्व, हा एक सामाजिक काम करणारा योद्धा, आणि त्यामुळे या ठिकाणी कुठेतरी आपल्याला तळमळे कळकळे आणि म्हणूनच आम्ही परिसरातील बहुतांश लोक या ठिकाणी आज या हद्दपारीचं निदर्शन करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमा झालेलो होतो. तो कार्यक्रम या ठिकाणी आटोपलेला आहे आणि पुढील दिशा म्हणजे या ठिकाणी कायदेशीररित्याही या माध्यमातून जाणार आहोत. तसेच विविध पक्षाचे जे काही लोकप्रतिनिधी असतील किंवा गावागावातून सह्यांचे निवेदन असतील, ग्रामपंचायतचे ठराव असतील, हे आपण संबंधित विभागाकडे पोहोचवणार आहोत. त्या अगोदर प्रशासनानं जर त्यांच्यातला माणूस जिवंत असेल तर ही हद्दपारी या ठिकाणी स्थगित करावी आणि तिला या ठिकाणी रद्द करून आपण अजय पाटील साळुंके यांना न्याय देण्याचं काम करावं. धन्यवाद.
काय घ्यायचं नाही म्हणायला बोलतोय की तुम्ही सगळं दुःख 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 समजून घ्या तुम्ही भावाला. काय आहे, अं, मी तुम्हाला सल्ला देणार किंवा शिकवणार गो माध्यमातून देतो का कारण की इथं माझ्यापेक्षा सिनियर लोक आहेत, पण एवढं सांगतो, जर शेतकऱ्यांनी जर गाया विकल्या नाही तर पोलीस लोक त्याला टच करणार नाही. आपण त्यांना नाव ठेवायचं पहिले. आपण जर नाही का चुका केल्या नाही तर आपल्या मुलांवर गुन्हे दाखल होणार नाही. आजची वेळ आजे पाहणार आली, ती वेळ कोणावरही येऊ नये.
आणि त्याच्यावर त्याच्यासाठी आम्ही खंबीरपणे उभे आहे. पण आमची फक्त शेतकऱ्यांवर कळकळीची विनंती आहे का त्यांनी जर कोणाला गाय बैल काय असेल तर नसल पाळल्या जात, चाऱ्या पाण्याची काही अडचण असेल, त्यांनी आमच्या कोणत्याही गोशाळेत द्यावे, निशुल्क आम्ही ते घेऊ. आणि ज्या अर्थ तुम्हाला लागेल किंवा तुम्हाला पाहिजे तरी आम्ही तुम्हाला निशुल्क देऊ. फक्त आमचे हात जोडून पाय पडून विनंती तुम्हाला शेतकऱ्यांना, तर तुम्ही लोक गाई मुस्लिमांना किंवा कुरेशी लोकांना किंवा कसायाला विकू नका, ते कोणी पाळत नाही. ते फक्त त्याचं काम फक्त कटिंग करतात. आणि खूप लोकांना असं वाटतं की ते फक्त गोमांस खातात किंवा मांस खातात, असं नाहीये. एका गाईचं जर त्यांना पैसे कमवायचे, एका गाईचे साधारण एक लाख चौतीस हजार रुपये होतात. तुम्ही जे सोडके घेता त्याचे त्याच्या हडकापासून बनतात, तिळाचे पैसे होतात, चमडीचे पैसे होतात, एवढं काय तर रक्ताचे सुद्धा पैसे होतात. आपल्याला वाटतं का बा फक्त गाय वीस पंचवीस हजार झाला आपण विकतो त्याला, पण ते त्याचे लाख लाख दीड दीड लाख रुपये करतात त्या गोष्टीचे. हा हा फक्त चिकन मटन तो तो भाग नाहीये, हे आपली गलत फहमी. हे लोक खूप पैसे कमावतात त्याच्यात. फक्त शेतकरी जर विकली नाही ना तर एकही मुस्लिम किंवा एकही पुरुषी गाय कापू शकत नाही, कारण त्याची आई पद्धती आहे पाळायची, हे लक्षात घ्या. आणि आता मेन मुद्दा येतो आईला पाटलाचा विषय. तर पाटलाची तडीपारीची नोटीस ही कॅन्सल होणार म्हणजे होणार म्हणजे होणार. जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या घरचा रस्ता सुद्धा पाहणार नाही. पाटलासाठी दोन वकील लावले आपण. आपली तयारी हायकोर्टापर्यंत जायची नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत जायची. त्याच्यासाठी राजकारणी पुढारी असो, समाजसेवक असो, गोरसेवक असो, कोणी असो, आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या लोकांनी त्यांना साथ दिला पाहिजे. आज ही वेळ आज पाटलावर, उद्या तुमच्यावर येईल, उद्या माझ्यावर येईल, उद्या जालूवर येईल, कोणावर येईल. पण त्याच्यासाठी समाधानी एक झालं पाहिजे. जाती पातीचं राजकारण सोडून जर आपण नाही का त्या ठिकाणी जमा झालो ना तर कोणीच काही करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आज आपण काय म्हणतो, एक फोन लावला का दहा लोक येतात, अहो त्यांचा एक फोन लावला त्यांचे पन्नास दहा फोन एका फोनवर येतात. ही शोकांतिका आपल्या लोकांची. का होत नाही आपल्या लोक कामा? त्या लोकांना काम नाहीये, काम फक्त आपल्याला दिलेले आहे. मला सांगा साहेब, सगळ्याला ज्याचा त्याचा इगो, अहो इगो थोडा धर्मासाठी. आम्ही तुम्हाला सल्ला देणार एवढे मोठे नाहीये. मी कोणाच्या मुलासारखा असेल, भावासारखा असेल, मी तुम्हाला शिकवणारा नाही, पण आमची तळमळी. शेतकऱ्यांनी जर गाय विकली नाही ना तर कोणाचीच हिंमत नाही गाय कट करायची. अहो साधे चप्पल चोरायची हिंमत नाही कोणाची साहेब. एवढंच बोलतो. माझं जर काही चुकलं चुकलं असेल बोलण्यामध्ये, कोणाचं मन दुखावलं असेल त्याबद्दल क्षमा मागतो, कारण मी काही नेता नाही, मला बोलता येत नाही, जे काही मनात राहतं ते बोलतो. योगेश.